नाही. आणि इथं न जाताना सुद्धा तुमच्या सगळ्यांना मी मित्र करून जाणार आहे माझा. जाळताना मला देह ठेवा असा, जाळताना मला शेवट देह ठेवा असा, कसा? हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, जाळताना मला देह ठेवा असा. खांद्यावर हात टाका बरं सगळेजण. क्या बात. इकडे मुली सगळ्या, शिक्षक सगळे, वा वा, खुर्च्या घ्या पुढे पटपट पटपट, खांद्यावर हात टाका. शिक्षक सगळे, ते मधली खुर्ची बायपास करा, खुर्च्या बायपास करा पटकन. क्या बात आहे. खांद्यावर हात टाका सगळेजण. वा वा, तिकडे शिक्षक सगळे, इकडे स्टेजवर सुद्धा सगळ्यांना विनंती आहे माझी सर. वा वा वा, खांद्यावर हात टाकला पाहिजे. क्या बात आहे. वा, इकडे सुद्धा, क्या बात आहे. वा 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 वा, मलाही मित्र भेटले बघा सगळ्यांना खांद्यावर. क्या बात आहे. वा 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 वा, अरे क्या बात आहे. टाकला का सगळ्यांनी? टाकला? हा हा, सगळ्यांनी टाका बरं. तुम्हाला सगळे तुमच्या आईची शपथ आहे, खांद्यावर हात टाका. हा, हाडाचा कवी आहे मी, साधा कवी आहे का? हा. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर, एक तू मित्र कर, आरशा मित्र गारव्यासारखा, आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र मध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, जाळताना मला देह ठेवा असा. क्या बात आहे. ही मुली रडायला लागल्या. वा वा वा. खांद्यावर हात टाका सगळ्याला, आईची शपथ आहे, खांद्यावर हात टाका. मी काही बोललो तरी खांद्यावर हात काढू नका. म्हणा, जाळताना मला देह ठेवा असा, जाळताना मला देह ठेवा असा. हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र मध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र
वनव्यामध्ये वनव्यामध्ये गारव्यासारखा,
गारव्यासारखा, गारव्यासारखा. धन्यवाद, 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 धन्यवाद.